छत्रपती संभाजी महाराजांनी कोंडाजी फर्जंद यांच्यासह 11 मावळ्यांना जंजिरा किल्ला जिंकण्यासाठी जंजिरा किल्ल्यावर पाठवलं होतं. हा संभाजी महाराजांचा गनिमी कावा होता. जेव्हा कोंडाजी फर्जंद जंजिऱ्यावरच्या दारुगोळ्याच्या कोठाराला पेटवून देतील तेव्हा शंभूराजे जंजिऱ्यावर आक्रमण करणार होते. मग ठरल्याप्रमाणे शंभूराजे दारुगोळ्याच्या कोठाराला आग कधी लागते याची वाट बघत असतात. पण दुर्दैवानं संभाजी महाराजांकडे जड पावलाने एक मावळा चालत येतो. प्रचंड घाबरलेला आणि दुःखी अशा त्या मावळ्याकडे पाहून संभाजी महाराजांच्या अंगावर शहारे येतात. त्या मावळ्याने महाराजांना मुजरा केला. आपल्यासोबत आणलेलं गाठुडं शंभूराजांच्या समोर ठेवलं. महाराजांनी विचारलं, हे काय आहे? त्यावर लगेचच त्या मावळ्यानी ते गाठोडं सोडलं. त्या गाठोड्यातलं दृश्य बघून सर्वांनाच अंगावर काटा आला, कारण त्या गाठोड्यात कोणाचं तरी अर्धवट जळालेलं मुंडकं होतं. हे सर्व बघून सगळे सुन्न झाले. तो मावळा शंभूराजांच्या पायावर डोकं ठेवून मोठमोठ्याने रडून सांगू लागला की महाराज, ही मुंडी दुसरी तिसरी कुणाची नाही तर आपल्या कोंडाजी बाबांचीच आहे. कोंडाजी बाबांचे ते शिर बघून संभाजी महाराजांना काही सुचेना. शंभूराजे तसेच खाली गुडघ्यावर बसले आणि अलगदपणे कोंडाजी बाबांचे ते शिर हातात घेतले आणि महाराजांनी मोठ्याने हंबरडा फोडला आणि बोलू लागले, असं कसं विपरीत घडलं कोंडाजी बाबा? शंभूराजांनी कोंडाजी बाबांचं शिर घेऊन आलेल्या मावळ्याकडे बघितलं. तो वीर मावळा पूर्णपणे गडबडून गेला होता. तोही ढसाढसा रडत होता. हुंदका आवरत तो मावळा महाराजांना सांगू लागला, राज, आपण आणि कोंडाजी बाबांनी ठरलेल्या गुप्त योजनाप्रमाणे सगळं काही घडत होतं. कोंडाजी बाबा आणि आम्ही सगळे मावळे जंजिरावर विजय मिळवणारच होतो. पण इतक्यात, असं म्हणून मावळा थांबतो आणि शंभूराजे विचारतात, अरे पण हा घात झालाच कसा? मावळा बोलू लागतो, राज, आई भवानीने थोडी अजून जरी साथ दिली असती ना तर काल रात्रीच जंजिरावरचे सर्वचे सर्व दारुगोळे कोठार धडाधडा पेटले असते. कालच आपल्याला किल्ल्यावरचं अग्नितांडव दिसलं असतं. कोंडाजी बाबा आणि आम्ही 11 साथीदार जंजिराच्या काळजाचा पोलादी लगदा पोखरून आत कशासाठी घुसलो याचा कुणालाच ठाव ठिकाणा नव्हता. अगदी काल रात्रीपर्यंत आमचं नियोजन योग्य पद्धतीने चालू होतं. जंजिऱ्यावरील 8 मोठाले बारूदखाने एकाच वेळी कुणी आणि कसे आगी लावून उडवायचे याची पूर्वतयारी झालीच होती. तिथल्या काही मोजक्या लोकांनाही भरपूर द्रव्य देऊन बाबांनी आपल्या बाजूला त्यांना वळवलं होतं.
कालची मध्यरात्र हाच सारी कोठार एकाच वेळी पेटवण्याचा मुहूर्त ठरला होता. किल्ल्याच्या मागच्या बाजूला एक तलावही तयार केला होता. काम फत्ते झालं की आपल्या मावळ्यांनी ताबडतोब मागच्या दरवाजानं पळून आपल्याकडे यायचं होतं. पण ऐनवेळी सिद्दींनी कोंडाजी बाबांना नजराणा म्हणून पेश केलेल्या लवंगी दिलरुबाच्या दासीनं कपडे घ्यायला जायच्या बहाण्यानं सरळ सिद्दीच्या महालात जाऊन सिद्दीला सगळी योजना सांगितली. तो मावळा पुढे सांगू लागला, दासीकडून ही बातमी कळताच किल्ल्यावर धोक्याच्या घंटा वाजू लागल्या. एकाच वेळी सिद्दीचे 2 ते 3 हजार सैनिक आम्हा मावळ्यांच्या पाठीमागे लागले. आमच्यापैकी तिघांनी बुरुजावरून खाली उड्या मारल्या. 2 मावळ्यांचा तिथेच आपटून चक्काचूर झाला. कोंडाजी बाबांसह बाकी मावळ्यांना नगरखान्याजवळ रांगेत उभं केलं गेलं आणि समशिरीनं सगळ्यांच्या मुंड्या उडवल्या. सर्वांचे धड तोफेला बांधून उडवून देण्यात आले आणि दुर्दैवाने पळता पळता किल्ल्याच्या मागच्या बाजूने एका कोपऱ्यातील जागा मला लपण्यासाठी मिळाली आणि म्हणून मी वाचलो राज. आपल्या सगळ्या मावळ्यांची मुंडकी त्या सैनिक कुत्र्यांनी मागे ओढत आणली. मागच्या दरवाजाच्या बाहेर समुद्रकाठी एका ठिकाणी लाकडं पेटावली आणि त्या ज्वालेत सगळी मुंडकी फेकली गेली. त्यानंतर सिद्दीची माणसं नाचत नाचत किल्ल्याच्या आतमध्ये गेले. ते आनंदाच्या धुंदीत होते, त्यामुळे त्यांचा किल्ल्याच्या मागचा पहारा ढिल्ला झाला. तेव्हा तटावरून खाली गेलेल्या एका रानवेलीच्या आधारानं मी कसाबसा सरपटत खाली उतरलो. तिथेच त्या जाळात मला कोंडाजी बाबांचं अर्धवट जळालेलं मुंडकं दिसलं. ते घेऊन मी तुमच्याकडे आलो. खूप तकलीफ झाली महाराज, पण मी म्हटलं आपल्या करणीची तुम्ही इकडे वाट बघत बसला असताल. मी इथे पोहोचलो नसतो तर कोंडाजी बाबांची आणि त्यांच्या बहादूर मावळ्यांची ही कहाणी आपल्याला कशी कळाली असती राज? कोंडाजी बाबासह 11 मावळ्यांना जंजिरा मोहिमेमध्ये स्वतःचा जीव गमावा लागला, पण तरीही जंजिरा हाती आला नाही. आई भवानीने थोडी जरी त्यावेळी साथ दिली असती ना, तर आज फक्त जंजिऱ्याचा इतिहास राहिला असता, जंजिरा नाही. सिद्दीने फक्त पाण्यात राहून दादागिरी केली. त्याच्यात एवढा दम नव्हता की तो माझ्या राजाच्या समोर राहून युद्ध करू शकेल, कारण माझ्या राजाला हरवेल असं मैदान आणि हरवेल अशी जागा अख्ख्या जगात नव्हती. शेवटी छत्रपती संभाजी महाराजांनी स्वतः जंजिरा मोहीम स्वतःच्या हाती घेतली.